राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून कांद्याला बाजारभाव हे कडाडले आहेत. चांदवड बाजार समितीमध्ये आज कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांचा सर्वाधिक बाजारभाव मिळत असून कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ सुरू झाली. सध्या कांद्याला एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळत असून बांगलादेशमधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी ही वाढलेली आहे. चांदवड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, कळवण बाजार समिती असेल, सटाणा असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, पुणे असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा पाच हजार अडतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. या पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक झाली बघा चौदा हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज मुंबई मार्केटमध्ये कांद्याला अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. या पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मंगळवेढा. आवक झाली बघा एकशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज मंगळवेढा सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती कडून पाहिली तर ती या ठिकाणी दौंड केडगाव पुणे. आवक झाली बघा तीन हजार चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतो आज दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा दोनशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतो एक हजार रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतो आज चंद्रपूर कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक झाली बघा आठ हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीनशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतो आज संगमनेर कांदा मार्केटमध्ये कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती जर कडून पाहिली तर ती या ठिकाणी चांदवड नाशिक. आवक झाली बघा दोन हजार पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा पंधरा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज पिंपळगाव बसवंतमध्ये कांद्याला तीन हजार तीन हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पोळ कांदा. यापुढील बाजार समिती आहे लासलगाव नाशिक. आवक झाली बघा चार हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अमरावती. आवक झाली बघा तीनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार क्विंटल एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज अमरावती कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.